Ganpati Bappa Morya, Mangalmurti
Ganpati Bappa Morya Morya, har har mahadev, har har.
Mahadev Mahadev.
Video पूर्ण पहा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी ganesh athave तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी चाललो आहे एका अशा ठिकाणी इथं खूप कमी आणि असे ब्लॉग बनलेले आहेत, तर अशा ठिकाणी तुम्हाला आज घेऊन जाणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. पहिलं मला जायचं आहे स्टेशनला. आता मी रिक्षा पकडतो इकडनं आणि मग स्टेशनला जाणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी डायरेक्ट कल्याणला एक आपली फ्रेंड भेटणार आहे, तर फ्रेंड आपल्याला घेऊन जाणार आहे. तर चला तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो मित्रांनो, तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये तर आपल्याला स आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर ऑलरेडी तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओला लाईक करा. चला, बदलापूर तिकीट काढलेली आहे, अरे काढलेली आहे, मस्त स्टेशनला पोहोचलेलो आहे. आपल्याला कल्याणला उतरायचं आहे पहिलं. कसारा गाडी भेटलेली आहे आपल्याला कल्याणला. आता फ्रेंड म्हणजे फ्रेंडला कॉल करेल आता मी, ती उभीच आहे इथे. तर आता आपण ती आता ॲक्च्युली तीच घेऊन जाणार आहे मला, कुठे घेऊन जायचं आहे काय कसं काय ते. आता मला बोलली की कल्याणला आलास की मला फोन कर. सो आता डायरेक्ट आता तिला कॉल करतो, भेटतो, मग तुम्हाला भेटतो. तो फाइनली मेरी फ्रेंड आ गई है स्वारा.
चलो अब चलते हैं हम लोग।
किधर जाने का अपने को?
हम लोग को जाना है अमरनाथ।
अंबरनाथ जाना है ना, सीक्रेट टेम्पल जाना है.
तो let's go, चलते हैं।
चलो फिर मिलते.
ए उधर रुकिए ट्रेन।
<laughs> सो फायनली आम्ही आता अंबरनाथला पोहोचलेलो आहे आणि आता कुठं जायचं आहे आपल्याला?
आम्हाला जायचंय अमरनाथ टेम्पल.
अंबरनाथ टेम्पलला जायचं आहे. तर सो आता ही आपली फ्रेंड आहे स्वारा, इंट्रोडक्शन करून दिलं आहे तुमचं.
हाय.
आता आपल्याला जायचं आहे अंबरनाथ टेम्पल, म्हणजे अंबरनाथ मंदिरला जायचं आहे आपल्याला, शंकर.
बहुत सारे लोगों को पता होगा, बहुत सारे लोगों को नहीं भी पता होगा। जिनको नहीं पता होगा तो वो लोग ज़रूर देखना, और जिनको पता होगा वो लोग भी देखना। पूरा रूट हम बताएंगे।
तर चला डायरेक्ट आपण आता ऑटो ऑटो पकडायची ना आपल्याला.
अभी हमें यहाँ से शेयरिंग मिलेगा, शेयरिंग पकड़ के हम लोग जाएंगे टेम्पल। टेम्पल में हम लोग आपको मिलेंगे। शेयरिंग पहले हम आपको दिखा देंगे कहाँ से जाना है।
तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट ऑटो पकडूया आपण. ईस्टला ऑटो लागतं, ईस्टला आपण ऑटो पकडूया. डायरेक्ट ऑटोवाल्याच्या इथं भेटूया. पुरा बघा अंबरनाथ स्टेशन, पूर्ण स्कायवॉक खाली आहे.
इथे ऑटो लागलेले आहेत डायरेक्ट मंदिराजवळ जाण्यासाठी. इथं ना शेअरिंग लागलेले असतात मंदिराकडे जाण्यासाठी. जर तुम्हाला डायरेक्ट जायचं असेल तर साठ रुपये घेतात दोघांचे वगैरे कोणी असले तर, आणि इथं शेअरिंग आहे ना वीस रुपये. तर मंदिर आहे,
हाँ,
इथं रिक्षा भेटलेली आहे आपल्याला. मंदिर ना,
अमरनाथ मतलब
चला आता बस. फायनली आम्हाला रिक्षा भेटलेली आहे आता.
आता भेटूया
आता डायरेक्ट मंदिराकडे भेटूया आपण. चला चला आता आमची रिक्षा निघालेली आहे मंदिराच्या दिशेने.
दस मिनट, only five to ten minutes यहाँ से लगेगा.
हो
एंड हमेशा याद रखना, शेयरिंग से ही अगर जा रहे हो आप तो शेयरिंग ही प्रेफर करना, डायरेक्ट रिक्शा प्रेफर मत करना. बहुत अलग अलग प्राइस आपको सुनने मिलेंगे, तो हमेशा प्रेफर करना शेयरिंग, the best.
तर हे दहा ते पंधरा मिनटं आपल्याला लागतील आपल्याला आता मंदिराजवळ पोहोचायला. खास करून तुम्ही शेअरिंग, जसे ही बोलली की शेअरिंगनेच तुम्ही जास्त.
Thank you.
क्या बोल रहे
तो फिर हम लोग फाइनली पहुंच गए अमरनाथ टेम्पल में. पूरा पानी से ऐसा पूरा भरा होता है.
मंदिराचा ही
जब मानसून में अगर आएंगे, रेनी सीजन में आएंगे, ये पूरा इतना इतना भरा होता है, पूरा फुल भरा होता है
हे आहे ना, तुम्ही पावसाळ्यात जर आला ना तर इकडे आहे ना संपूर्ण हे आहे ना भरलेलं असतं.
एंड बहुत फ्लो होता है पानी का, बहुत ज्यादा फ्लो होता है.
आणि हे हां हे पण आहे ना पूर्ण भरलेलं असतं, म्हणजे खूप जागा नसते इथे ब्रिजवर चढायला, एवढं पाणी भरलेलं असतं. तर चला आता आपण मंदिराच्या दिशेने जाऊया. पाठचं तुम्ही नजारा बघताय ना, पूर्ण भरलेलं असतं पावसाळ्यामध्ये. तर आपण आता मंदिराकडे जाऊया. हा गेट आहे एवढा.
महाराष्ट्रामध्ये आपल्याला अनेक अशी शिवमंदिर पाहायला भेटतात. तसेच हे एक प्राचीन काळातले एक शिव मंदिर. अकराव्या शतकामध्ये शिलाराजा चित्तराजाने या मंदिराची उभारणी केली. हे मंदिर पाच पांडवांनी एका रात्री बांधलेले आहे. मंदिरावरील कलाकुसरी व कोरीव काम हे या मंदिराला एका वेगळ्या स्तरावर घेऊन जाते. मंदिराच्या बाहेरील बाजूस देवदेवतांचे व कलाकुसरीचे या मंदिराचे बहिरंग व अंतरंग देवी देवतांचे चित्त आकर्षक झालेले आहे आणि खूप सा खूप सुंदर असे चित्र काढलेले आहे. तसेच हे मंदिर एक हजार वर्ष पुराणे आहे. मंदिरात प्रवेश करताच थेट आपल्याला दर्शन घडते समोर असलेल्या दोन नंदींचे. नंदींचे दर्शन घडताच समोर असलेला दरवाजा जाताच मंदिराच्या मेन सभा मंडपाकडे एंट्री होते. दर्शन झाल्याच्या नंतर थोडंसं पुढं चालत सभा मंडपातून आत आल्याच्या नंतर स्वयंभू श्री शिवलिंगाचं दर्शन होते. सुंदर असं shiv mandir.
बोला जाता है ये हजारों साल पुराना मंदिर है, बहुत हजारों साल पुराना मंदिर है। पत्थर की क्वालिटी आप देख के समझ सकते हो कितना पुराना है। और दर्शन करने के बाद भी आपका मन शांत नहीं हुआ तो कमेंट्स में ज़रूर बताना। अमेजिंग प्लेस है, मतलब मुंबई में एक ऐसी जगह आप लोगों को पता है क्या? कमेंट्स में ज़रूर बताना आप लोग यहाँ पर पहले विजिट करके गए हो कि नहीं।
बघा, दगडी आहेत ना, इतके मजबूत आहेत ना, विचार विचार पण नसेल केला की इतकं जुनं मंदिर आहे. मी तर फर्स्ट टाइम आलोय, इतकं छान वाटलं ना, मस्त दर्शन झालंय. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आपल्या फ्रेंडनी पण सांगितलंय की तुम्हाला कसं वाटतंय. तुम्ही जर पहिल्या पहिल्यांदा इथे येत असाल ना तर तुम्हाला जर माहितीच असेल की मी कसं वाटतंय. जर आधी पण येऊन गेला असाल ना तर har har mahadev ही कमेंट नक्की करा. चला,
har har mahadev.
तर चलो
आता मी चाललोय आतमध्ये, अजून एक मंदिर आहे त्याला बघायला.
चलो तर आता आपण आतमध्ये चाललोय. अ, अजून एक मंदिर आहे, तिकडे पण आपण व्हिजिट मारूया, तिकडे पण जाऊया आपण, तिकडे बघूया काय कसं काय. इथे हनुमानजी आहे, शंकर महादेव. तो हा मन्नतचा कपडा घेतला आम्ही, तिथे दोघांनी घेतलाय, तिने पण घेतलाय, मी पण घेतलाय. आणि तिकडे झाडाला बांधायचं आहे. तर आपली जे पण काय इच्छा असेल ती आपण पूर्ण करू शकतो, जी पण मनातल्या मनात काय असेल ते. आता आपण झाडाला तिकडे बांधूया. कोणतं झाड आहे ते तुम्हाला पण दाखवतो.
तो गाइस कभी भी कुछ भी सोचो, यहाँ पर अगर विश्वास है, अगर दिल में विश्वास है तो ज़रूर कंप्लीट होगा. तो ये हमारा विश्वास है, ये अंधविश्वास नहीं है. बहुत लोग बोलेंगे ये अंधविश्वास है, ऐसा ऐसा नहीं है. दिमाग में अगर जो सोचोगे वो कंप्लीट होगा, बट उसके ऊपर अच्छे से विश्वास करना. जो लाइफ में चाहिए उसके लिए मेहनत करो, ट्राई करो, एक ना एक दिन हो ही जाएगा. किसी भी चीज़ को बीच में मत छोड़ना, बस इतना है. जो भी चाहिए बस विश्वास करो एंड हार्ड वर्क करो. हार्ड वर्क करने से सभी मिल जाएगा. एंड भगवान का आशीर्वाद आप सबके ऊपर हो. सब लोग कमेंट में ज़रूर har har mahadev लिखना. अगर आप महादेव के भक्त हो तो ज़रूर लिखना. तो अब मेरा हो गया है, अब ये बांधने वाला है, चलो देखें.
चला मित्रांनो, आता स्वराचं तर झालेलं आहे, आता मी करतोय. आता जर खरंच जर तुम्ही मनापासून आलात ना, तर मनापासून एक इच्छा आपल्या मनात ठेवा आणि ती आहे ना आपल्या मनाने ती इच्छा आपण मांड म्हणजे मांडली पाहिजे की जेणेकरून ती नक्कीच पूर्ण होणार. कुठलं काम कधी सोपं नसतं, अवघड असतं माहिती आहे, पण ते प्रयत्न केल्याशिवाय ते पूर्ण होत नाही. प्रयत्न केला पाहिजे आणि मेहनत केलीच पाहिजे. तर तशी एक आपली इच्छा आहे, ती आता मी पूर्ण करतोय. तर मित्रांनो बघा, आपली मनापासून जी इच्छा असेल ना ती पूर्ण करेल. आता मी बांधतोय,
लाईक करा, सबस्क्राईब करा अँड बेल आयकॉनला काय बोलायचं, बेल आयकॉनला
बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेल आयकॉनवर क्लिक करा.
तर माझं पण झालेलं आहे फायनली बांधून. तर चला इकडे घे, इकडे इकडे घे.
जागा कशी आहे ते कमेंट लवकर करा.
एकदा व्हिजिट नक्की करा. आणि ह्या झाडा आहे वडाचं झाड, तिकडे आपला कपडा घ्यायचा आणि बांधायचा, मनातली इच्छा जी असेल ना ती पूर्ण नक्की होते. तर चला आता आपण जरा दुसरीकडे जाऊया. चला.
ये पूर्ण जाएगा, रेनी सीजन मध्ये पूर्ण भरतोय, मतलब बारिश में ये पूरा भर ही जाता है, मतलब थोड़ा सा भी जगह नहीं रहता है. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती
गणपती बाप्पा मोरया मोरया, हर हर महादेव, हर हर महादेव,
महादेव महादेव
जय भोलेनाथ भगवान की जय.
जय. इतना पुराना मंदिर है, इतना पुराना मंदिर है कि आप लोग सोच भी नहीं सकते. तुम्ही काय बोला या पत्थरा संगत, काय वाटतंय तुम्हाला?
एवढं जुनं मंदिर आहे म्हणजे हे, आणि एवढं बघा ना, हात लावलं ना तरी एवढं कडक म्हणजे दगडी येत नाही या. खूप म्हणजे एक्साइटेड.
ह्याच्यामध्ये चित्र पण आहे, तुम्ही बघू शकता, चित्र पण आहे
आणि चित्र पण आहे खूप म्हणजे पुराण पुराण्या काळातलं चित्र आहे. आणि बघा ना एकदम म्हणजे इतिहासकार, खूप खूप जुने म्हणजे असे चित्र आहे ते आम्ही लहानपणी इतिहास पुस्तकामध्ये शिकायचो.
सगळे.
अमेझिंग, खरंच खूप छान होतं, मजा आली जाम, खूप मजा आली. har har mahadev कमेंट करून नक्की सांगा. har har mahadev ही कमेंट केलीच पाहिजे सगळ्यांनी.
कमेंट करा, मग या, लवकर या, प्लॅन करा, फ्रेंड संगत प्लॅन करा, फॅमिली संगत प्लॅन करा.
इथून फोटो काढशील
इकडे अलाउड नाही आहे फोटो काढायचं, तरी पण आम्ही येतात. टायमिंग बघा, बघून घ्या, सकाळी सहा वाजता ते नऊ वाजता परत. हे टाईम आहे दर्शनाचा, दर्शन टायमिंग आहे, बघून घ्या. फोटो काढायचं अलाउड नाही, तुमच्या स-, तुमच्या फक्त तुमच्यासाठी आम्ही काढतोय.
बिचारीला खूप ताण लागले, पाणी पिते आता. चला आता आपण आतमध्ये जाऊया.
Har har Mahadev.
Har Har Mahadev. तुम्हाला जर माहीत असेल जे जे मंदिरमध्ये आम्ही गेलो ते पण तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. माझी मराठी चांगली नाही आहे तर कमेंट नको करा, मला मराठी नाही येत.
तरी पण ही मराठी मराठी एवढी चांगली बोलते ना, खरंच खूप छान आहे आणि गर्व वाटतं की मराठी बोलते म्हणून.
मी मी ट्राय करते मराठी बोलायला.
तरी पण ठीक आहे, चांगलं आहे. सो फायनली आम्ही आता गेटच्या बाहेर आलेलो आहे आणि खूप छान दर्शन झालं मित्रांनो. खरंच तुम्हाला आहे ना एवढं छान वाटेल ना. हे महादेवाचं मंदिर आहे ना ते अंबरनाथला आहे. जसं तुम्ही आता स्टेशनवरून जर शेअरिंग रिक्षा पकडली ना तर तुम्हाला इथपर्यंत सोडू शकते आणि पुढं पण सोडू शकते, म्हणजे गेटच्या जवळ पण सोडू शकते आणि पुढं जर तुम्हाला पाहिजे तर पुढं पण मंदिरापर्यंत सोडून शकते ते म्हणजे ते लोकं. तर फायनली आहे ना खूप छान दर्शन झालेलं आहे. आता इकडूनच आपल्याला शेअरिंग भेटते डायरेक्ट स्टेशनपर्यंत, अंबरनाथ स्टेशनपर्यंत, आणि आतून पण तुम्हाला द म्हणजे ऑटो भेटेल. तर खूप छान दर्शन झालेलं आहे आणि I hope तुम्हाला आपला व्हिडिओ आजचा कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तरी आपल्याबरोबर स्वरा आहे, हिचा पण एक चॅनल आहे यूट्यूबचा, ही तुमच्या तुम्हाला म्हणजे ही स्वतः सांगेल कसं आहे काय ते.
मेरा भी चैनल है, अगर आपको ट्रैवल करना पसंद है, मतलब आउट ऑफ मुंबई जाना है, इंडिया में कहीं पर भी जाना है, तो आप मैं अपने चैनल का डिस्क्रिप्शन में लिंक मिल जाएगा, आर के यात्रा करके सर्च करिएगा, सबसे पहला हमारा चैनल आएगा एंड उसको सब्सक्राइब करिएगा. पूरे इंडिया में कहीं पर भी घूमने जाना है पूरा इन्फॉर्मेशन मिलेगा. एंड वन मोर चैनल, मेरा खुद का चैनल है, ब्लॉगिंग चैनल स्वरा समंतो करके, उसको भी सब्सक्राइब करिएगा. एंड ये वाला ब्लॉग कैसा लगा मुझे श्योरली बताइएगा. And all credit goes to me, क्योंकि मैं लेके आई हूँ मंदिर में, तो कैसा लगा एक्सपीरियंस ये बताएंगे अभी.
खूप छान वाटलं. अरे हिने मला इन्व्हाइट केलं इन्व्हाइट केलं होतं खास करून. तुम्हाला माहिती असेल की हिला मी पिकअप केलं कल्याणवरून आणि हिने मला डायरेक्ट मंदिराकडे घेऊन आली आहे. की स्टार्टिंगला मी तुम्हाला बोललो की कुठं जायचं आहे कसं काय ते मला माहिती नव्हतं, तर हिने मला शिव महादेवाच्या मंदिरात आणलं. खरंच खूप छान वाटलं आणि खरंच I hope तुम्हाला आणि माझं आहे ना ते, माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला हिची लिंक भेटेल, म्हणजे हिच्या चॅनलची. आणि चला मग आज आपण आजचा ब्लॉग आपण एंड करूया इथेच. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओ करा लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब. असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत टाटा, बाय बाय. गणपती बाप्पा मोरया, har har mahadev.
Morya Mahadev.
तर बिचारा रिक्षावाले दादा आहेत ते आमच्या वाट बघत होते, बरेच वेळ आमच्यासाठी थांबले होते. तर फायनली आम्ही रिक्षामध्ये बसलेलो आता. सौरा क्या बोलेगी भाई?
कुछ नहीं बोलेंगे, अब अपन घर जा रहे हैं, देखेंगे रास्ते में कुछ मिलेगा तो खाएंगे, उसके बाद में चले जाएंगे.
हा चलो, सगळं झालेलं आहे आता. har har mahadev.
हाँ,
फक्त शेवटची एक गोष्ट ना, गणपती बाप्पा हर हर.
मोरया महादेव.